म्हणजे काय बो, बोला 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 बसा असं बसून बोलू नका त्यांना जरा तम्मी द्या काही माहित नाही बोलू नका कुठले काय तर काही समजत नाही चला वडेटी साहेब बोला नाही ही सभागृह सर्वच काळ ना तुम्हाला सर्वच अधिकार आहे काही ठेवायचा नाही ठेवायचं ते ठरवून टाका कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे मान्य पडन मंत्री महोदय काय काय मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य महामंडळाचे अध्यक्ष महोदय लक्षवेधी ठरलेल्या या अधिवेशनाचा शेवटचा ठवाळा दोन दिवस शिल्लक आहे खर लक्षवेधी यासाठी आहे की सर्वच लक्षवेधीवरच अधिवेशन चाललेलं हे काही आता आपण सगळ्यांनी बघितलं अध्यक्ष म्हणून आपला अधिकार आहे तो कामकाज कशा पद्धतीनं चालवावं या सभागृहाचे सर्वोच्च आपण मी शिंदे साहेबांचं अभिनंदन करतो कारण त्यांनी त्यांना जो पुरस्कार मिळालाय त्याच्या संदर्भात पण एक गोष्ट आपण त्यांच्याच म्हणण्यानुसार सत्ताधारी आणि विरोधक ही विकासाची दोन चाक आहे पण एक चाक त्या रथाचा दिसतो का आपल्याला आणि तो चाक कधी लावणार आपण जर महाराष्ट्रातील म्हणजे काय बोला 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 बसा असं बसून बोलू नका त्यांना जरा तंबी द्या काही माहित नाही नाही बोलू नका काय तर काही समजत नाही नाही साहेब बोला ही सबागर... सर्वच काळ ना तुम्हाला सर्वच अधिकार आहे काही ठेवायचं नाही ठेवायचं ते ठरवून टाका पण अध्यक्ष महोदय एक चांगली प्रथा परंपरा गेल्या अनेक वर्षाची या सभागृहाची संख्याबळ उल्लेख केला गेला माझी विनंती आपल्याला मी तरी वाचण्यात मला आता इतके वर्ष झालेत आम्ही या सभागृहामध्ये काम करतोय खालच्या वरच्या सभागृहात काम करायची संधी मिळाली अध्यक्ष महोदय पण आपल्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता निवडताना कुठल्याही संख्याबळ बघितलं असा काही उल्लेख नाही कदाचित आपण पार्लमेंटचा उल्लेख करून महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या संदर्भात तो विचार करत असाल तर तो, तो आपला अधिकार आहे परंतु ही नवीन परंपरा आपण पाडू नका दोन दिवस शिल्लक आहे महाराष्ट्रामधील सरकार म्हणून काम करत असताना सत्ताधाऱ्यावर अंकुश हा विरोधी पक्षाचा असावा ठीक आहे तुम्हाला बहुमत प्रचंड दिलं परंतु त्या बहुमताच्या जोरावर एकतर्फा कुठेही कामकाज दिसू नये किंवा काम का किंवा कि महाराष्ट्रातील जनतेला तुमच्या चुका काढण्याची संधीच मिळू नये म्हणजे तुम्ही बेफाम व्हाल सत्ताधारी बेफाम होता त्या दीक्षेमध्ये ही परिस्थिती त्यांना व्यसन लगाम लावायची ही गरज आहेच तरच ते सरळ काम करू शकतील आणि त्यांच्यासाठीही भला आहे आणि महाराष्ट्रातील चौदा कोटी जनतेसाठी सुद्धा अत्यंत आवश्यक आहे म्हणून आपल्याकडे आम्ही अधिक वेळ न घेता विनंती आहे की उर्वरित आजचा दिवस हा अंतिम आठवड्याचा प्रस्ताव आहे दोन दिवस सत्ताधारी संविधानावर चर्चा घडवण्याचा माणूस बोलून दाखवलं आहे म्हणून त्यामध्ये सुद्धा ती खुर्ची खाली ठेवून कारण संविधानाने दिलेला अधिकार विरोधी पक्ष म्हणून तो अधिकार पासून वंचित राहता कामा नये महाराष्ट्रातील जनता वंचित राहता कामा नये या सर्व सभागृहामध्ये ती खुर्ची खाली राहता कामा नाही अशी आपल्याकडे विनंती आहे तो निर्णय आपण घ्यावा अशी आपल्याला माझी मागणी अध्यक्ष म्हणतो